नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, रंगभूमीवर सध्या खूप चांगली नाटकं येत आहेत आणि त्यातलंच एक नाटक आता रुजू झालेलं आहे, कुटुंब किर्रतन. आणि तुम्ही बघताय माझ्याबरोबर आहेत ज्येष्ठ अभिनेत्री वंदनाताई गुप्ते. वंदनाताई, तुमचं खूप स्वागत.
Thank you.
ह्याच्या आधी आपण बोललेलो आहे, तुम्ही खूप वेगवेगळ्या विषयांवरचे चित्रपट करता आणि तुम्हाला ऐकणं ही आमच्यासाठी पर्वणी असते <laughs> आणि तुमचं नाटक बघणं ही त्याच्याहून मोठी पर्वणी असते. तर सांगा, हे नाटकही खूप चांगलंच असणार आहे, काय आहे त्याच्यात? मी धरतो, बोला.
हां, खूप चांगलं आहे हे तर आहेच, त्याशिवाय मी करणार नाही हेही आहेच.
हां,
<laughs> हां, त्यामुळे माझा फार पर्टिक्युलर आहे मी या बाबतीत की ज्या प्रेक्षकांचा जो विश्वास मी आत्ता इतके वर्ष संपादन केलं तो केवळ चांगलं आणि चांगलंच मी स्वीकारत आले.
ते गृहीतच आहे आता. हां, बर. हम्म,
केवळ ह्याच्यावरून मी प्रेक्षकांचा विश्वास संपादन केला आणि मला त्यांना हे करायचं नाही आहे, त्याला आणखी प्रेक्षक खेचून आणायचे आहेत.
हम्म, बर.
त्यातलंच एक महत्त्वाचं नाटक आहे माझ्यासाठी कुटुंब किर्रतन.
हम्म, हम्म,
मी जेव्हा माझ्याकडे संकर्षणाने वाचून दाखवलं तेव्हाच मी एक अंक वाचल्यावरच त्याला म्हटलं मी करते.
बर.
<laughs> कारण कळतं ना पाहिलंच की नाटक कसं होणार.
हम्म, हम्म,
आणि प्रशांत दामलेचं प्रोडक्शन असल्यामुळे एक प्रशांतविषयीचा जिव्हाळा माझा, पूर्वीचा कलाकार माझ्याबरोबर काम करणारा, आता त्यांनी इतकं मन लावून तो नाटकासाठी जीव टाकून करत असतो सगळंच एकूण.
बर. बर. हम्म, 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 हम्म,
नाट्य परिषदेचा अध्यक्षही झाला तेवढ्यासाठी की आपल्या चांगलं कार्य करता यावं म्हणून.
हम्म, हम्म,
त्यामुळे त्याचं प्रोडक्शन असल्यामुळे तो एक चांगला विश्वास असतो ना.
हम्म, हम्म,
कारण प्रोडक्शन निर्मिती संस्था जर चांगली नसेल ना तर तुम्ही कितीही चांगलं करायचा प्रयत्न केला आणि तुम्हाला जर कुटुंबानेच साथ नाही दिली तर कुटुंबच असतं कारण ना, तर मग काही उपयोग नाही ना.
हम्म, बरोबर. हम्म,
तुमच्याकडे गुण आहेत पण ते सादर करायला तुम्हाला जर चांगलं कुटुंबातून जर पाठिंबा नाही मिळाला, तसं हे ह्याचं कुटुंब प्रशांतचं आणि त्याचीच ही धडपड चाललेली असते की लोकांपर्यंत आपण आधी वेगवेगळ्या माध्यमांना पोचूया, लोकांपर्यंत काय आहे नाटक याची थोडीशी कल्पना देऊया.
हम्म, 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 हम्म,
आणि म्हणून हे आजची आपली मैफिल जमलेली आहे.
बरोबर. आणि ह्याचा जो लेखक आहे किंवा तुमच्याबरोबर जो काम करतोय संकर्षण कऱ्हाडे, तो आजच्या घडीचा एकदम आघाडीचा जो आहे तो लेखक, त्याच्यावर त्याचं लिहिलेलं नाटक करणं आणि त्याच्यावर काम करणं, तुम्हाला काय काय जाणवलं त्याच्यावर काम करणं?
नाही, नुसता आघाडीचा लेखक नाही, ही टोटल पर्सनॅलिटी मला विस्मयकारक वाटते, फार आश्चर्यचकित करते.
हम्म. हो. हम्म, हम्म,
म्हणजे मी जेवढा माझ्या सहवासात तो येतोय ना की मी एक एक त्याचे पैलू बघून काय नाही आहे ह्याच्यात, सगळंच आहे या मुलामध्ये.
हम्म, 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 बरोबर.
इतकं नसतं. आयदर एक कलाकार तरी असतो, आयदर एक दिग्दर्शक तरी असतो, आयदर एक लेखक तरी असतो, आयदर एक कवी तरी असतो.
हम्म, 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 सगळंच आहे.
हा सगळाच्या सगळा आणि भयंकर बुद्धिमत्ता त्याच्याकडे, त्याच्या सगळ्या अनुभवांवरनं, म्हणजे आता तो आहेच किती 35-36 वर्षाचा असेल, ते साठवून त्याच्यातनं नाटक घडवून आणलेली आहेत त्याने आत्तापर्यंत जी लिहिली आहेत ती, आणि सगळीच उत्तम नाटकं लिहिली आहेत.
हम्म, हम्म, हम्म. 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 हम्म.
आणि तो स्वतःला त्याला एक आनंद द्यायला लोकांना एरवीसुद्धा बसले चौकडीत गप्पा मारायला तरी एक लीडर लागतो ना सगळ्यांना हसवणारा, तसा तो झालेला आहे.
बर, हो. हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे त्याला लोकांनाही हसवायला आवडतं, प्रेक्षकांनाही.
हम्म.
मग त्यासाठी आपल्याला काय करता येईल, तर नाटक हे माध्यम त्याला मिळालं आहे आणि त्याला आवडतं आहे.
हम्म. ओके. हम्म.
त्यामुळे त्याचा म्हणजे संकर्षणच्यापेक्षा संचारषण म्हटलं तरी चालेल, सगळीकडे संचार त्याचा.
संचार असतो.
आणि उत्तम नट आणि उत्तम माणूस रंगभूमीला नवीन हिरा मिळाला आहे असं म्हटलं तरी हरकत नाही.
हम्म. हम्म. आणि या नाटकाचं शीर्षक कुटुंब किर्रतन आहे, तर किरकिर करणाऱ्यांबद्दल तुम्ही खूप मनोरंजक पद्धतीने यात भाष्य केलंय.
येस येस येस,
तर मला तुम्हाला विचारायचं आहे की तुम्ही आजवरच्या आयुष्यात अशी किरकिर करणारी अनेक माणसं बघितली असतील, तर <laughs> त्याच्याबद्दल थोडं सांगा, घरातली, बाहेरची, दोन्ही.
माझ्या घरात होईल. नाही नाही, काय आहे, कुटुंब म्हटल्यानंतर किर्र होणारच आणि त्याशिवाय कुटुंबाला गोडीच नाही आहे.
हां. हां.
पण ते किर्र आपण किर्रच करत राहायचं का त्याचं कीर्तन करायचं हे आपल्या हातात असतं शेवटी.
बर. बर.
आणि त्यात घरातल्या बाईवरती खूप अवलंबून असतं, कारण ती कणा असते ना कुटुंबाचा.
हम्म. हम्म.
तर त्या बाईची कॅरेक्टर माझी जी आहे ती मला करायला मिळाली आता इथे.
हम्म. बर.
तर तिच्याभोवती घडणारं हे किर्र वातावरण तिने काय क्रिएट केलं आहे का ते आपोआप होत गेलं आहे, आणि मग आता त्याची घडी परत कशी बसवायची आहे, ही सगळी प्रोसेस आहे.
हम्म. हम्म.
हे प्रोसेस म्हणजे हे नाटक आहे.
हम्म. बर.
म्हणजे त्यातनं तुम्ही कुटुंबाच्या बाबतीत तुम्ही विचार करून केला की किती गोष्ट किती ताणायची आणि कुठे थांबवायची,
हम्म. हम्म. हम्म.
तरच तुम्ही सुखी व्हाल.
हम्म.
नाही तर काय कुटुंब मोडायला किती वेळ लागतो हल्ली.
बरोबर.
असं नाही आहे, पण कुटुंब ही आपल्या भारतीय परंपरेतला एक फार महत्त्वाचा घटक आहे आणि ह्या घटकावरच मोठा समाज अवलंबून असतो तुमचा.
हम्म. हम्म. बर.
समाजातलं मोठं कुटुंब, एकत्र कुटुंब हे मोठ्या समाजाचं रूप असतं.
हम्म. हम्म. हम्म.
ह्यात तुमचं तिघांचं न्यूक्लिअर कुटुंबच आहे.
हम्म.
आत्ता दोघंच आहेत, मग येते तिसरी.
हम्म.
त्यामुळे अशा ह्याच्यात वातावरणात कुटुंब टिकवून ठेवणं, म्हणजे शहरात असो बाहेर असो, मानवाचे स्वभाव सगळीकडे सारखेच आहेत.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
मग ते कुठे कुठल्या वातावरणात तुम्ही लहानाचे मोठे झाले याच्यावर पण अवलंबून असतं.
हम्म. बर.
आणि त्या वातावरणात काय तुम्हाला घडामोडी करायला पाहिजे, काय टाईमप्रमाणे जायला पाहिजे, काय घ्यायचं आहे की नाही टाईमप्रमाणे, का तुम्हाला काळाच्या पुढचं काही करायचं आहे किंवा काळाच्या मागेच राहायचं आहे.
हम्म. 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 बर. हम्म.
तर हे सगळं घडवून आणणं आणि एक कुटुंबाचा सोहळा चालू राहावा, त्याचा मंडप कोसळू नये म्हणून जे करायला लागतं ते हे कुटुंब कीर्तन आहे.
हम्म. हम्म. आणि तुम्ही थोडं आत्ता कौटुंबिक सांगितलं, पण जनरल आत्ता आपली कुटुंब व्यवस्था बघितली आणि नवरा बायकोचं नातं बघितलं, तर नवरा बायकोला सतत असं म्हणत, फार तू किरकिर करू नकोस ग माझं, हे एक जनरल सूर असतो.
अगदी किती किरकिर करते.
तर <laughs> किती किरकिर करतो, तसं तुमच्या घरात असं कधी तुम्हाला ऐकायला मिळालं का?
<laughs> नाही, बरोबर भरपूर मिळतं <laughs> आणि मिळतंच. सो मला असं वाटतं की माझा व्यवसायच असा आहे.
कशावरून काही एखादं हे द्या की तुम्हाला तुमच्या लक्षात नसेल पण.
नाही, असं नाही. कुठल्याही छोट्या छोट्या गोष्टीवरून बायको जे सांगते ते चुकीचंच सांगते, आपण जे सांगतोय ते बरोबर सांगतोय.
हां.
तो पण हसतोय, बरोबर ना? <laughs> हा आहेच. म्हणजे तुम्ही कितीही कुठल्याही पुढारलेल्या देशात जा, शेवटी आणि हे बायकांनी ज्यांनी मान्य केलं आहे ना त्यांचा संसार सुखीचे चाललेले आहेत.
बर. बर. हम्म. हम्म. हम्म.
ज्यांना मान्य नाही ते तोडमोड करून मोकळे होतात आणि त्यामुळे ही जी सध्याची काही दुर्दशा चालली आहे ती.
हम्म. हम्म. हम्म.
पण तेच म्हटलं मी की बायकांनी त्याला किती प्राधान्य द्यायचं आणि किती नाही द्यायचं हे केवळ तिच्यावर अवलंबून असतं.
हम्म. हम्म. बर.
किर्र किर्र चालूच असते ती.
हम्म.
किर्र किर्र वेळेत तेलपाणी घालून ती थांबवायची का ती किर्र किर्र वाढू द्यायचं आणि त्याचे सांधे सगळे निखळू द्यायचे, हे घरात राहणाऱ्या बाईवर अवलंबून असतं.
हम्म. हम्म. बरोबर. आणि आत्ताच तुम्ही प्रशांत दामलेंचा उल्लेख केला, दोघेही तुम्ही अनेक वर्ष काम करताय, तर म्हणजे मला तुम्हाला प्रश्न असा विचारायचा आहे की प्रशांत दामलेंकडून ज्यावेळी तुम्हाला विचारणा होती, तुम्ही ब्लाइंडली त्यांना होकार देता का काय?
नाही, मी नाटकाला पहिलं <laughs> नाटक प्रशांत दामलेला ब्लाइंडनी होकार नकारचा प्रश्नच नाही.
बर.
प्रशांतने लिहिलेलं नाटक नाही ना, नाटक काय आहे?
हां. बर.
आता पहिला अंक वाचून दाखवल्यावर सुद्धा मी त्याच्या मागे लागले, संहिता मी त्याच्या मागे लागले की दुसरा अंक, अगं हो वंदू थांब थांब, नाही म्हटलं नाही थांब थांब नाही, मला नाटक स्वीकारायच्या आधी दुसरा अंक पण वाचायचा आहे.
संहिता. हम्म. हम्म. बर. बर.
ते सगळं झाल्याशिवाय मी नाही करणार नाटक.
हम्म.
कारण मग तसं सिनेमात सुद्धा पूर्ण स्क्रिप्ट दिल्याशिवाय मी नाटक सिनेमा करत नाही.
हम्म. हो. हो.
ती सिरियलचं तर काही विचारूच नका, काहीच आपल्या हातात नसतं.
बरोबर. हम्म. हम्म.
पण जे आपल्या हातात आहे, जे आपल्याला सादर करायचं आहे, ते आपल्या हातात असल्याशिवाय सादर करणं मुश्किल.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे मी प्रशांत प्रोडक्शनला मी ऑफकोर्स फुल मार्क्स देते.
हम्म.
ते ज्या तऱ्हेने तो प्लॅनिंग करतोय आणि हॅट्स ऑफ टू हिम.
हम्म. आणि ह्याच्याच रिलेटेड म्हणजे तुम्ही अशा एक अभिनेत्री आहात की तुम्ही चोख असता सर्वच बाबतीत.
चोख चोख
म्हणजे तुम्हाला गोष्ट तर चांगली लागती, पण त्याचं मानधन, त्याचं सगळ्याच बाबत तुम्ही हे असतात.
सगळं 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 सगळंच.
तर ज्यांच्याबरोबर तुमचं रिलेशन चांगलं असतं त्यावेळी सुद्धा मग तुम्ही ह्या गोष्टी बघता का त्या थोड्याशा सोडून देता?
नाही, ॲब्सोल्युटली नाही, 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 अजिबात नाही सोडून देत.
बर, ते तिथेही तुमचे.
आणि घरात वापरणारी प्रत्येक वस्तू ही हाताळलेली पाहिजे, नवं कोरं काही नको, हे मी पहिल्यापासून सांगते.
बर, ओके.
म्हणजे प्रत्येक नाटकात नाटक सुरू व्हायच्या आधी सगळ्या गोष्टी जागेवर आहेत का नाहीत, आपल्या कुठून एक्झिट आहे, कुठे एंट्री आहे, आपल्या हातात काय असणार आहे, सगळा माझा चार्ट लिहिलेला असतो.
हां. हम्म. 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 हम्म.
अजूनही हरवलेल्या पत्त्यांचे 300 प्रयोग झाले तरीसुद्धा पाठीमागे माझे चार्ट्स आहेत की इथून हे पहिलं वाक्य काय आहे.
हम्म.
काय काय वेळा खूप तुम्ही गडबडीत असता, मग अरे आता आज कुठला आहे पहिल्या अंकातला दुसऱ्या प्रवेशात आपण आता एंट्री घेतोय, मग काय आहे आपलं, तिथे माझा चार्ट लिहिलं आहे, मी तेवढं बघते, आत येते.
हम्म. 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 बर. हम्म. हम्म.
कारण ही जी पद्धत आहे ना, ही फार सोपं करून टाकते आपलं रंगभूमीवर असणं.
बर. बर. बर.
त्यामुळे मी माझ्या प्लॅनिंगप्रमाणे सगळं करते.
बर
जरासा वेळ कमी मिळाला तरीसुद्धा ती धडपड माझी चालू असते शेवटपर्यंत.
बर. आणि तुम्ही एवढ्या नॅचरल ॲक्ट्रेस आहात वंदनाताई, पण आजच्या काळात अशा कोणत्या गोष्टी मोटिवेट करतात की तुम्हाला पुन्हा पुन्हा प्रेक्षकांपुढे जावं लागतं, म्हणजे यावंसं वाटतं, जावं लागतं म्हणण्यापेक्षा?
प्रेक्षकच मोटिवेट करतात.
बर.
अजून लोक आत येऊन जे सांगतात ना, कौतुक करतात.
हम्म.
ज्यांनी आता परवा कोण आले त्यांनी माझी 55 वर्ष नाटक बघितलेली आहेत माझे.
अरे बर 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 बर. ओके.
म्हणजे माझ्या पहिल्या नाटकाचा सुद्धा उल्लेख केला त्यांनी, पद्मश्री धुंडीराव 1970 साली केलेला.
बर बर. हम्म हम्म हम्म
तर अशा ते काही चक्क म्हातारे पण नव्हते, म्हणजे मी लहान होतो तेव्हा, पण मी ते पाहिलं होतं आणि मी तिथे आलो होतो, मी तिथे आलो होतो.
हम्म. बर. हम्म हम्म
म्हणजे मला असं कौतुक वाटलं त्यांच्या पालकांचं की त्यांनी आपल्या मुलांना ग्रूम केलं नाटक बघण्यासाठी.
हम्म हम्म. बरोबर. हम्म
कारण नाटक हे काय देतं तुम्हाला, तुमच्या वाढत्या वयात तुम्हाला काय काय देऊन जातं, किती वेगवेगळ्या प्रकारची नाटकं तुम्हाला शिकवून किती जातात.
हम्म हम्म
तर हे पालकांनी ठरवल्यामुळे त्याला ती नाटकं बघायला मिळेल.
हम्म हम्म. बरोबर.
तो नाटकात ग्रूम झाला, तो नाटकावरती PhD करतोय.
बर. हम्म हम्म
म्हणजे त्याचा व्यवसाय चालूच आहे वेगळा, पण तरी तो नाटकावर PhD करतोय.
हम्म हम्म हम्म.
हे केवढं मोठं आहे ना योगदान रंगभूमीचं.
बरोबर. अगदी. हम्म.
त्यामुळे प्रेक्षक हा तुम्हाला प्रत्येक वेळी ऊर्जा देतो आणि प्रेक्षकांसाठीच मी नाटक करत असते.
बरोबर. बरोबर. आणि आता प्रशांत दामले आणि संकर्षण कऱ्हाडे यांची युती म्हणजे यशाची हमी असं काहीतरी झालेलं आहे.
हां, हो, खरं आहे.
तर मला तुम्हाला विचारायचं आहे की त्याच्या नाटकांचे प्रयोग एका दिवसात 2-2 3-3 असतात, तर तुम्ही ह्या सगळ्या वेगाशी कशा जुळवून घेणार आहात?
आत्ता, कारण मी एका वेळेस 4-4 नाटकं वेगवेगळी करत होते आणि एका दिवशी 3-3 केलेत.
हो, तेव्हा केली आहेत, पण आत्ताच्या काळात. ओके. बर.
एक तर माझा म्हणजे जगातला रेकॉर्ड ब्रेक आहे हा, की एका 31stला मी 86 मला वाटतं, 31 डिसेंबरला नेहमी मोहन वाघा प्रयोग लावायचे.
सांगा ना. हम्म. डिसेंबर. हम्म हम्म हम्म.
शिवाजी मंदिर सबंध दिवसाचा असायचा. पहिला सकाळचा 9:30चा शो, दुपारचा 3:30चा शो, रात्रीचा 8:30चा शो आणि नंतर मध्यरात्रीचा 1:30 वाजता शो.
हम्म हम्म. बर.
तर ही चारही नाटकं माझी वेगवेगळी नाटकं, सगळ्यात महत्त्वाच्या भूमिका आणि रात्रीचं शेवटचं 1:30 वाजताचं नाटक नवीन नाटकाच्या पहिला प्रयोगाचा.
हम्म हम्म. कोणती ती चार नाटकं सांगाल?
आहेत माझी
बर बर, ती बघता येते. हां.
गगनभेदी, प्रेमाच्या गावाजावे करत होते तेव्हा, झुंज नाटक करत होते आणि प्रेमाच्या गावाजावीचा मला वाटतं पहिला प्रयोग होता तो.
हम्म हम्म. बर. ओके.
अशी चार माझ्याकडे तारखा लिहिलेल्या आहेत सगळ्या.
पण मग आता कसं तुम्ही वयोमानानुसार?
हा तर नाही, मला आनंद मिळतो. पण 3 नाटकं प्रयोग नाही होत, पण 2 प्रयोग मी अजूनही करत हो, काहीच मला वाटत नाही.
बर. हम्म. ओके.
पण ह्या नाटकात खूप ऊर्जा वापरायची आहे, खूप.
हो. बर बर.
<laughs> म्हणजे नाही, मी तुला सांगू, आता मी सांगते, एकदाही मी आयुष्यात असं बोललेलं नाही की मला आज नाटक करायचा कंटाळा आला.
त्यामुळं थकायला होत असेल का? ते तुमचं टॉनिक आहे? ओ, बर बर.
प्रयोग करायचा मला कंटाळा कधीही येत नाही, आला नाही आणि येणार पण नाही.
हम्म. वा वा वा, खूप छान.
<laughs>
मला वाटतं की वंदनाताई तुमच्या ह्या सगळ्या आवेशामुळंच म्हणेन मी की तुम्ही इतकी वर्ष छान काम करतात आणि आम्हाला आनंद देत आहात.
Yes yes,
तर तुम्हाला ह्या नाटकासाठी तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा.
thank you.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.